आषाढी एकादशीनिमित्त सोलापुरातील चित्रकार विपुल मिरजकरने चक्क लोखंडी खिळ्यांच्या साहाय्याने सावळा विठुराया साकारला आहे. तीन हजार मीटर दोरा आणि तीनशे खिळे वापरून ही प्रतिमा साकारण्यात आली आहे. ही कलाकृती साकार करण्यासाठी विपुल मिरजकरला दोन दिवसांचा कालावधी लागला. पंढरपूरच्या वारीत वारकरी जसे रिंगण सोहळा साजरा करतात, त्याचप्रमाणे विपुलने लाकडाची रिंग तयार करून ही प्रतिमा साकारली आहे.
नमस्कार, माझं नाव विपुल श्रीपाद मिरजकर. अ, मी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशीनिमित्त मी तीनशे खिळे आणि तीन हजार दोरा वापरून मी अ, श्री विठ्ठलांची प्रतिमा साकारलेली आहे. त्यासाठी मला दोन दिवसाचा कालावधी लागलेला आहे. दरवर्षी मी काही ना काही लोकांना संदेश देण्याचा मी प्रयत्न करत असतो. मागच्या वर्षी मी तुळशीच्या पानावरती विठ्ठलांची रांगोळी केली होती आणि विटेवरती विठ्ठलांची पेंटिंग केली होती. याही वर्षी मी मागे न जाता काही ना समाजाला संदेश देण्यासाठी मी आणि कलाकारांना काहीतरी एक नवीन क्रिएटिव्ह संदेश देण्यासाठी मी दोऱ्याचा उपयोग करून विठ्ठलांची अ, केलेली आहे. आणि तमाम महाराष्ट्र भक्तांना मी अ, आषाढी एकादशी अ, एकादशीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.